हाय हॅलो नमस्कार. तर मंडळी स्वागत आहे. तर मंडळी काल झाला एक मे आणि काल होता कामगार दिवस. तर सगळ्या माझ्या माता भगिनींना जे का दोन्ही ठिकाणाच्या जबाबदाऱ्या सांभाळत असतात, घर आणि ऑफिस, त्या सगळ्यांना कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्यासाठी न तयार करून ठेवलं आहे आणि जे काही कामगारांसाठी न योजना लाभवल्या आहेत त्या आज आपण ह्या ब्लॉगद्वारे ऐकणार आहे. कामगार दिवस म्हणजे कामगारांचे बारा तास ते आठ तासांवर आणले. तर मंडळी पूर्वी लोक बारा तास काम करायचे, त्याच्या आठ तासात केले. पी एफ योजना सर्व कामगारांसाठी लागू केली. भरपगारी सुट्टीची तरतूद केली. वेतन आयोग लागू केलं. पेन्शन योजना लागू केली. C L, E L, P H L सर्वांना लागू केली. कामगाराचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसाला नोकरीची तरतूद केली. बघा मंडळी, जर एखादा व्यक्ती कामावर असताना मृत्यू पावला, विशेष करून गव्हर्मेंट जॉबमध्ये, तर त्यांना त्यांच्या वारसा हक्काला नोकरीची संधी दिली आहे. ई एस आय सी योजना लागू केली. आठवडी सुट्टी सर्वांना सक्तीची केली. म्हणजे पूर्वी पहा आठवडा सात दिवस काम केलं जायचं आणि त्यानिमित्ताने आपल्याला रविवारची सुट्टी भेटायला लागली. महिलांना ब प्रसूतीची सुट्टी देण्यात आली. तर मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जे काही करून ठेवलं आहे खरंच ते अमूल्य आहे.
लक्षात ठेव. ही बघा ताजमहल हॉटेल.
आणि अशा या महामानवाबद्दल जेवढं काही बोलावं ते कमीच आहे.
चल, अशा प्रकारे आम्ही पोचलो आहे गेट ऑफ इंडियाला.
तर मंडळी कामगार दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा.
भरपूर गर्दी आहे. हा,
आणि जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मिळवून दिलं आहे ते खरंच
ऐतिहासिक फायनलीला मध्ये फायनली एस आहे वेकेशन बसमधून.
काय म्हणतात ना, त्याचं काही मोलच नाही आहे शब्दामध्ये. तर मंडळी ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा.
बोला शाम तक घूमने मुंबई दर्शन.